MAHARASHTRA च्या जनतेचं मन आणि उद्धवजी ठाकरे साहेबांचं मन त्या ठिकाणी एक आहे असं मला वाटत नाही. आणि या संदर्भामध्ये मनसेचे प्रवक्ते संदीप देशपांडेने अत्यंत स्वयंस्पष्टपणे त्या ठिकाणी सांगितलेलं आहे की मागच्या दोन निवडणुकांमध्ये MAHARASHTRA तल्या जनतेच्या मनामध्ये एकत्र यावं असं वाटत होतं, परंतु त्यावेळेला उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मनात वेगळंच होतं आणि त्याच्यामुळे MAHARASHTRA तल्या जनतेच्या मनावर आम्ही ठरवू हे जे उद्धवजी ठाकरेंचं मत आहे ते मला वाटतं तकलादू अशा प्रकारचं आहे. आणि MAHARASHTRA च्या जनतेचं मन हे आपण बघाल, मन किंवा मत हे निवडणुकीत व्यक्त होत असतं. आणि आपण बघाल की दोन्ही निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये MAHARASHTRA तील जनतेनं भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला जनाधार दिला, त्याच्यामुळे MAHARASHTRA तलं जनमन हे महायुतीच्या बाजूने आहे. तथापि एक MAHARASHTRA ची राजकीय संस्कृती परंपरा म्हणा, या कुटुंबवत्सल MAHARASHTRA आहे, ते जर एकत्र येत असतील तर आम्हाला असूया असायचं काही कारण नाही, आम्हालाही त्याचा आनंद होईल. कारण शेवटी दोन कुटुंब एकत्र येत असतील तर वसुधैव कुटुंबकम मानणारे आपण लोक आहोत आणि त्याचा आम्हालाही आनंद होईल. पण राजकीय दृष्ट्या आपण जर समीकरणं पाहिली तर हे कितपत वर्किंग होईल यावर मी स्वतः साशंक आहे. कारण आपण बघाल की उद्धवजी ठाकरे साहेबांनी बाळासाहेबांची हिंदुत्वाची विचारधारा सोडून काँग्रेसच्या विचारधारेला कवटाळले. किंबहुना उद्धवजी ठाकरे साहेब महाविकास आघाडीच्या विळख्यात त्या ठिकाणी आहेत. मग अशा वेळेला राजसाहेब ठाकरे काँग्रेसच्या विचारधारेसहित त्यांच्याबरोबर येतील असं मला अजिबात वाटत नाही. आणि त्याच्यामुळं उद्या निवडणुका आल्या तर जागा वाटप विषय आहे. महाविकास आघाडीतले तीन पक्ष, उद्धवजी ठाकरे साहेब, राज ठाकरे साहेब, स्थानिक पातळीवर जो कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमध्ये टोकाचा संघर्ष निर्माण झालाय ते साधलं जाईल का, अशा अनेक राजकीय इक्वेशन्स समीकरणं आहेत ज्याच्यातनं हे त्या ठिकाणी फलद्रूप होईल असं मला वाटत नाही. तथापि ते कुटुंब म्हणून एक होणार असतील तर आम्हाला काही दुःख व्हायचं कारण नाही, आम्हाला आनंदच आहे. अजून तपास सुरू आहे, या प्रकरण न्यायप्रविष्ट आहे आणि मला वाटतं टप्प्याटप्प्याने पोलिसांच्या ज्या कारवाया, शेवटी हा पोलीस तपासाचा भाग आहे, न्यायप्रविष्ट प्रकरण आहे, त्याच्यामुळे आपण त्यावर भाष्य करणं मला वाटतं प्रीमॅच्युअर होईल. त्याच्यामुळे तपास एका अंतिम टप्प्यावर येऊ द्या, त्यातला काय निष्कर्ष येत आहेत ते पाहूया. परंतु मला वाटतं हे प्रकरण खूप खोलवर जाईल आणि अनेक मोठ्या लोकांपर्यंत पोहोचेल असं मला वाटतं.
विद्यादानाची उज्ज्वल परंपरा असलेलं विद्येच्या माहेरघरातील आदर्श विद्यापीठ टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी प्रवेश सुरू. BSc AI and ML, BSc data science आणि MSc data science. अत्याधुनिक सुविधा असलेले ISO 210001 मान्यता प्राप्त टिळक MAHARASHTRA विद्यापीठ पुणे. अधिक माहितीसाठी संपर्क 9223002070 किंवा 9223002071.